इथं आप आत्ताच आपण त्याचं अनावरण केलेलं आहे. मी त्या सर्व माझ्या बेचाळीस सहकाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांना त्यांची आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मी आठवण काढतो. मित्रांनो, आज राज्यामध्ये छत्तीसशे छत्तीस जिल्ह्यामध्ये आणि रायगडला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, त्याच्यामध्ये आदिती तटकरेजी, भरत गोगावलेजी असे सगळे मान्यवर तिथं अनेक शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये हा तीनशे बावन्नावा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिनाचा कार्यक्रम मोठ्या दिमाखदार पद्धतीनं तिथं पार पाडतायत. त्याच वेळेस प्रत्येक पालकमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये देखील हा कार्यक्रम घ्यायचा आणि आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी घ्याय व्हायचं, ह्याचकरता हा शिवस्वराज्य दिन आपण साजरा करतोय. त्यामध्ये गुढी पण आपण उभारलेली आहे, सगळीकडेच गुढ्या उभारलेल्या आहेत, कारण त्या काळामध्ये ज्या इतिहासामध्ये नोंद आहे त्याच्यामध्ये महाराजांचा शिवराज्याभिषेक होत असताना सगळीकडे आनंद, हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली होती, महाराजांचा राज्याभिषेक शिवराज्याभिषेक आणि एक आनंदाचं वातावरण त्या काळामध्ये तो सगळ्या लोकांनी त्या काळामध्ये गुढ्या उभारलेल्या होत्या. त्याचं प्रतीक म्हणून आपण सगळ्या जिल्ह्यांच्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी ह्या गुढ्या उभारतोय. वर्ष सोळाशे चौऱ्याहत्तरला आजच्या सहा जूनला त्याच्यामध्ये किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्या दिवशी महाराष्ट्रात, देशात पहिल्यांदा रयतेचं राज्य शिवराज्य शिवस्वराज्य स्थापन झालं आणि मराठी साम्राज्याला आपला पहिला राजा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने मिळाला. मराठी राज्याची शिवस्वराज्याची स्थापना झाल्याचा आजचा हा दिवस आहे. आपल्या सगळ्यांनी सगळ्यांच्यासाठी अभिमानाचा, स्वाभिमानाचा, आनंदाचा अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. हा दिवस घराघरावर गुढ्या उभारून त्यावेळी साजरा झाला होता, त्याचा उल्लेख मी मगाशीच केला. आणि आज इतक्या वर्षानंतर देखील हा दिवस घरांच्यावर, ग्रामपंचायतीच्यावर, पंचायत समितीच्यावर, आपल्या जिल्हा परिषदांच्यावर, शाळा, कॉलेज, महाविद्यालय भगव्या स्वराज्यासह शिवशक राजदंड स्वराज्य गुढ्या उभारून शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय हा आमच्या Mahayuti च्या सरकारने, आमचे मुख्यमंत्री Devendra Fadanvis जी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी, मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळांनी हा निर्णय घेतला आणि शिवराज्य स्व शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय आणि त्याची अंमलबजावणी ही आज आपण राज्यामध्ये करतोय, याचा मला आनंद आहे. शिवराज्याभिषेक दिन शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्याची सुरुवात आपल्या पुणे जिल्हा परिषदेने केली. दोन हजार सोळामध्ये आपण तसा ठराव केलेला होता आणि त्यानंतर राज्यस्तर हा दिवस शिवस्वराज्य दिवस म्हणून साजरा होतोय, ह्याची पण आठवण मी आपल्या सर्वांना करून देतो. इतर अनेक गोष्टी महाराजांच्याबद्दल बोलण्यासारख्या आहेत, ह्याची आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, मलाही माहिती आहे. महाराजांच्यावर, छत्रपती संभाजी महाराजांच्यावर, त्यांच्या एकंदरीतच ते त्यांच्या आजपर्यंतच्या त्यांनी केलेल्या कामावर अनेक मालिका निघाल्या, अनेक चित्रपट निघाले. त्याच्यातून नव्या पिढीला पण छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, काम, धैर्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पण नव्या पिढीला, कारण ह्या सगळ्या गोष्टीला आज साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे शिवराज्याभिषेका दिनाला, आणि त्याच्यामुळं एवढा मोठा काळ गेला तरी आपण सगळेजण सतत, आम्ही तरी सरकारमध्ये काम करत असताना किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे गेलं पाहिजे. तीच विचारधारा सर्व जाती धर्माला न्याय देणारी आहे, तीच विचारधारा सगळ्यांच्यामध्ये जातीय सलोखा निर्माण करणारी आहे, तीच विचारधारा तुमच्या माझ्या राज्यात देशात एकोपा ठेवणारी आहे आणि त्याशिवाय आपण राज्य किंवा देश पुढे नेऊ शकत नाही. आणि म्हणून ह्या सगळ्यांनी जी शिकवण आपल्याला दिलेली आहे त्या शिकवणीचंच आपण पुढं सतत आठवण ठेवून वाटचाल केली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा मी आजच्या ह्या शिवस्वराज्य दिनाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आपण सगळेजण इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत देखील करतो, आपल्याला धन्यवाद देखील देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा धन्यवाद.
विजय असो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.